LICनं अदानींच्या समूहामध्ये 33,000 कोटींची गुंतवणूक केलेली आहे आणि यावेळेस आमची प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, आपण बघतोय की LICचे 33,000 कोटी जे आहेत ते अदानींच्या समूहांमध्ये गुंतवले गेले असा आरोप अमेरिकेच्या वृत्तपत्रानं केलेला आहे, वॉशिंग्टन पोस्टनं केलेला आहे. काय या संदर्भातले अपडेट्स, आतापर्यंत घडलेल्या घडामोडी?
नक्कीच आपण बघतोय की अतिशय मोठी आणि महत्वाची बाब म्हणावी लागेल, कारण वॉशिंग्टन पोस्टनी ज्या प्रकारे अहवाल सादर केलेला आहे, दावा केलेला आहे की मोठ्या प्रमाणात रक्कम जी आहे ती LICची ही अदानी ग्रुपला देण्यात आलेली आहे. जवळपास 33,000 कोटी रुपयांची ही रक्कम आहे आणि ती अदानी ग्रुपला जी आहे ती वळवलेली आहे असा दावा त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि या संदर्भातली ही रचना, हे प्लॅनिंग जे आहे ते मे महिन्यामध्ये झालं असल्याचा दावा देखील त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेला आहे. मात्र अर्थात या संदर्भात कुठल्याही पद्धतीनं ठोसपणे जे आहेत ते अजून पर्याय समोर आले नाहीये, महत्वाच्या गोष्टी समोर आलेल्या नाहीयेत. कारण LIC ला या संदर्भात विचारणा केली असता LIC ने ट्विटच्या माध्यमातून महत्वाची गोष्ट जी आहे ती समोर आणलेली आहे. कुठल्याही पद्धतीनं अशा पद्धतीची ही रक्कम जी आहे ती ट्रान्सफर केली नसल्याचा दावा केलेला आहे. त्याप्रमाणे गुंतवणूक कुठे आणि कशी करावी हे तज्ज्ञांच्या मदतीनं आम्ही या ठिकाणी करत असल्याचा दावा देखील LIC या ठिकाणी करत असल्याचं बघायला मिळतंय. मात्र वॉशिंग्टन पोस्टच्या माध्यमातून जो दावा करण्यात आलेला आहे तो निश्चितच धक्कादायक आहे, कारण एकीकडे अदानी समूह आर्थिकदृष्ट्या जे आहे ते एकीकडे दबलं गेलं असताना किंबहुना आंतरराष्ट्रीय स्तरावर एका दबावाखाली असताना अशा पद्धतीनं अदानीला जे आहे ते LICच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात मदत जी आहे ती देखील देण्यात आल्याचा दावा करण्यात आलेला आहे. अर्थात याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची जी आहे ती सत्यता अजूनही समोर आलेली नाहीये. मात्र जो दावा केलेला आहे या दाव्याला अनुसरून काँग्रेस देखील आता या मुद्द्यावर मैदानात उतरलेली बघायला मिळते. काँग्रेसने देखील या संदर्भात आरोप केलेला आहे, कारण एकीकडे जर आपण बघितलं तर सार्वजनिक स्वरूपामध्ये लोकांचे पैसे जे आहेत ते या LIC मध्ये आहेत आणि त्याचा उपयोग एखाद्या औद्योगिक क्षेत्रातल्या एखाद्या उद्योगपतीला मदत म्हणून देणं या संदर्भात खरं तर काँग्रेस या संपूर्ण विषयाला घेऊन टीका करताना बघायला मिळते. त्याच्यामुळे निश्चितच मोठा दावा जो आहे तो या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात आता कशा पद्धतीची उत्तरं पुढे येतील
अगदी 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 वैदेही, थोडं थांबवतोय तुम्हाला. आणि आपण बघतोय यावेळेसची सगळ्यात मोठी आणि महत्वाची बातमी, LICनं 33,000 कोटी रुपयांची गुंतवणूक अदानींच्या कंपन्यांमध्ये समूहामध्ये केल्याची माहिती जी आहे ती वॉशिंग्टन पोस्टनं दिलेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.